शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा सिलेक्शन ten double four दहा चौवेचाळीसची पेरणी इथं केलेली आहे आणि ही पेरणी थोडी उशिराच केलेली आहे, कारण पाऊस चालू झाल्यामुळं आणि त्यातला ओलावा, त्यातलं सोयाबीन निघालेलं, ही सर्व प्रोसेसिंग करायला, रोटावेटर मारण्याला याला भरपूर वेळ झाला. त्याच्यामुळं आपण काय केलं आणि पाण्याचा वेढा पण येत नव्हता, त्यासाठी आपण इथं सिलेक्शन ten double four हे एकोणीस डिसेंबरला घेतलेलं आहे. तर एकोणीस डिसेंबरला घेतल्यानंतर याची पेरणी केली, ती आपण थोडी आडवा पट्ट्या पद्धतीनं इथं केलेली आहे आणि यात एकरी आपण वीस किलो बियाणं पेरलेलं आहे. तर इथं बघा कशा प्रकारे डेव्हलप झालेलं आहे आणि अंतर आपण दीडच फूट घेतलेलं आहे, कारण उशीर झाल्यामुळं अंतर थोडं आपण कमी केलं आहे. तर आज जे आहे पोझिशन जी आहे, तर ही पोझिशन आपल्याला साधारणतः अशा प्रकारे दिसत आहे. तर या पोझिशनमध्ये वीस एकोणीस डिसेंबरचा असूनसुद्धा इथं फुलाची अवस्था सुरुवात होत आहे. तर अशी पोझिशन आहे. सध्या फुलं काढण्याला सुरुवात होत आहे, कारण सध्या आपल्याला याच्यामध्ये दीड महिना पूर्ण झालेला आहे. तर त्यासाठी कुठं कुठं फूल काढणं चालू झालेलं आहे, आपण इथं बघू शकता. हे बघा, फुलाला सुरुवात होत आहे. तर अशा पोझिशनमध्ये या व्हरायटीला आता जर आपण पाणी दिलं तर साधारण दोन दोन तास पाणी द्यायचं आणि याच्यानंतर याच्यावर इसाबियन चाळीस मिली, त्याच्यानंतर क्लोरोपायरिफॉस चाळीस मिली, एम पंचेचाळीस चाळीस ग्राम, इमामेक्टिन दहा ग्राम अशा प्रकारे जर फवारा दिला तर आपला हा परिपूर्ण डेव्हलप होऊ शकतो. अळीचं प्रमाण कमी होऊ शकते, बुरशीचा अटॅक कमी होते आणि एक टॉनिकचं प्रमाणसुद्धा चांगलं मिळते आणि त्याची वाढ पण झपाट्यानं होऊन जाते. आणि अशा प्रकारे इथं हे वातावरणातील बदल जरी झाला, उष्णता जरी वाढली तरीही आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले येतात. तर अशा पद्धतीनं आपण याचं नियोजन इथं केलेलं आहे. तर आता हा जो फवारा आहे हा आता दोन दिवसात आपल्याला करायचा आहे आणि याला दोन दोन घंटे पाणी पण द्यायचं आहे.